ब्रश नाही भेटत आहे.
<laughs> हिचा ब्रश,
दोनच आहेत, माझा आणि बाबूचा. बाबूचा.
हा याचा ब्रश नाही भेटत. माय गॉड, ये कोण कातकरी कहाँ से मिली ये छाता?
इधर से. काय बोलणार होता?
दिवस दुसरा, सकाळी 9:15 वाजता.
हा.
हे काय चालू झालं
अवस्था बघा कशी आले. बिग बॉसची अवस्था. ए, तुझे कपडे तिथे ठेवू नकोस गं. माझे कपडे आहेत तिथे.
बघा, आमच्या घरामध्ये बिग बॉस चालू झालाय. सकाळी 9 वाजलेत.
आमचं बॅगच नाही भेटत आहे.
सर्वांचा <laughs> दुसरा दिवसच चालू आहे.
तुझा ब्रश नाही भेटत आहे.
<laughs> हिचा ब्रश,
दोनच आहेत, माझा आणि बाबूचा. बाबूचा.
हा याचा ब्रश नाही भेटत.
अशीच आहे दुसरी.
तो तुमचा काय नाही भेटत.
टी-शर्ट.
ही बघा, ही बघा कशी शोधतय.
हे बघा, बिग बॉस सारखेच कपडे इकडे तिकडे पडलेले आहेत.
तुझा काय आता इकडं?
मला टावेल
तुझा काय आहे?
दिलाय.
कुठं आहे?
बॅगच भेटत.
बॅगच नाही भेटत.
ए, माझा टावेल आहे.
दिवस दुसरा, दुसरा दिवस, सर्वांची हालत खराब.
तुला
ए, मग मला दे ना जर्सी ती. ती जर्सी फाटली आहे.
मला दे ना, ए मला दे.
मी कुठे फाटलेली जर्सी आहे बे, इथं बघितलं नाही.
अरे थांब ना तू यार. ए वर्षिता इथं.
चला तर काय, आता सकाळ सकाळी उठलोय आणि ब्रश करायला घेतलाय. तर आता आम्ही धबधब्यावर जाणार आहे. अवतार तर एकदम बेकारच असेल. तर गाईज, I hope तुम्हाला ही पण व्हिडिओ आवडेल. तर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडली तर लाईक करा. तर चला आता पुढे कंटिन्यू करूया. आता मी थोडाफार फ्रेश होतो आणि नाश्ता वगैरे करतो, त्याच्यानंतरच भेटूया. आता डायरेक्ट जायचं धबधब्याला. तर बघूया नाश्ता पाणी झाल्याच्या डायरेक्ट नाश्ता पाणी झालं ना त्याच्यानंतर निघूया आपण. तर गाईज, आम्ही आता पोचलेलो आहे डॅमवर. म्हणजे थोडासा असा गावठी रस्ता आहे, म्हणजे चढण आहे थोडीशी. तर तिकडनं आता चढतोय. गाडी आमची पाठीच लावलेली आहे, कारण गाडीला जायसाठी रस्ता नाही असा, तर पायवाट आहे. तर आम्ही आता निघालोय चालत चालत. 500 मीटरची अशी पायवाट आहे. तर तिथं आम्ही आता चाललोय. बाकीचे पाठीच आहेत, आम्ही दोघं निघालोय पुढं. आम्हाला काय माहिती नाही इकडचा, पण आम्ही मोठेगिरी करत करत चाललोय पुढं. भेटला तर भेटला, फक्त कुठला कुत्रा नको येऊ दे बाहेर, तर रिटर्न पळायला लागल.
गांधी.
आमचे असे माणसं गेलेली आहेत पुढं बाईकवर, पण माहिती नाही. आता चाललोय आम्ही पायवाट पकडून पकडून. तर तुम्हाला पण दाखवतो. I hope तुम्हाला कालची पण व्हिडिओ आवडली असेल आणि हा पण ब्लॉग आवडेल. तर आवडला तर नक्की चॅनलला लाईक करा, सॉरी तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा. तर आता आम्ही चाललोय जंगलामधनं. हा चिखल आहे, थांबा थांबा थांबा.
थांब. तर गाईज माझ्या समोरच आता धबधबा दिसतोय मला, थोडासा स्टार्टिंग दिसतोय त्याची, आज मी पुढे नाही गेलोय. पुन्हा पण तुम्हाला दाखवतो आणि इकडनं मला दिसतोय तो मी तुम्हाला दाखवतो बघा आता. हा बघा इकडनं हा धबधबा पडतोय, तर मी तुम्हाला पुन्हा दाखवतो आता. आता आपले सर्व माणसं आलेली आहेत. अजून एक राऊंड मारायला गेलाय तो गाडी घेऊन, कारण आपल्याकडे पब्लिक जास्त आहे पण बसायला जागा नव्हती, म्हणून 2 राऊंड मारणार आहे. आम्हाला सोडून गेलाय, आता तो बाकीच्यांना आणायला गेलाय तो. काय झालं रे हे मुत्र्या? पब्लिक हाय वाटतंय, आवाज तर भरपूर येत आहे आणि पाण्याचा फोर्स पण भरपूर आहे वाटतंय, कारण एवढ्या लांबपर्यंत आवाज येतोय त्याचा पाण्याचा, म्हणजे फोर्स असेल पाण्याला भरपूर. आणि पब्लिक पण हाय वाटतंय. तर ही पायवाट आहे. हा बघा साहिल भाई चाललाय पुढं. ही बघा, ही चढण आहे थोडीशी आणि आजूबाजूला बघा पुरा ग्रीन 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 जंगलच जंगल आहे, पूर्ण जंगलाची झाडी आहे.
इथं साप पण असेल.
जा पुढं, जा पुढं, जा जा पुढं. हे बघा पायवाट आहे आणि आपण आता पोचलेलो आहे फायनली डॅम्पवर. बायका आहेत रे. रस्ता गाठायचा आता कुठनं गाठायचा? तो तिकडं हे आहे, पण आता आम्ही रस्ता बघतोय. आता रस्ता कुठनं आहे इकडं, तो रस्ता गाठायला लागणार आहे कारण रस्ता नाही दिसत.
आपण तिकडे सांगा चालू असतो.
तर गाईज वरती आल्याच्या नंतर आहे ना मला असा व्ह्यू भेटलाय ना, तुम्हाला दाखवतो आता. असा एक जबरदस्त व्ह्यू भेटलाय. डॅम तिथं आहे, खालती आहे आणि मी वरच्या साईडला आलोय. तर वरच्या साईडचा तुम्हाला पाणी दाखवतो आणि थोडासा व्ह्यू पण दाखवतो. थकलो थोडासा कारण चढण आहे ना. हा बघा आता व्ह्यू दाखवतो तुम्हाला. हा बघा हा पूर्ण डोंगर आहे आणि इकडनं असा पाणी वाहत आहे इथनं. हा बघा पाणी वाहतंय आणि हा इकडनं पाणी खाली चाललंय जिथं मी उभा होतो. आणि हा बघा व्ह्यू बघा वरचा, वरना व्ह्यू बघा सर्व एकदम टोकापर्यंत दिसतोय. हो इकडं काहीतरी फॅक्टरी आहेत त्या पण दिसतात. गाईज तुम्हाला मी वरचा व्ह्यू दाखवला, पण इथं अशी बसण्यासारखी जागा नाही, तर थोडा अजून वरती चाललोय आम्ही आणि बघतो वरती बसण्यासारखी जागा आहे की नाही कुठे. पण डॅम एक नंबर आहे. हा रे इथं बसू शकतोय.
हा बघ, इथं बसू शकतोय. हा, इथं बसू शकतोय. हो का, हा एक नंबर स्पॉट आहे. बाकी तिकडं पण मस्त आहे, पण तिथं रिस्की जास्त आहे. हा रिस्की नाही, हा एकदम सिम्पल आहे. इथं जाऊन बसू शकतोय आणि जर सरकला तरी तो का तिकडं तो दगड आहे, तिथं जाऊन तो थांबू शकतोय तो. तर ही प्लेस एकदम बेस्ट आहे. आणि तिथं काहीतरी डबका पण आहे थोडासा आणि इथं बसण्यासाठी पण जागा आहे. तर हा स्पॉट एकदम बेस्ट आहे. तर त्यांना आम्ही सांगतो आता आणि घेऊन येतो इकडं. तर त्यांना आवाज देऊया. आले आले आले, आरामात येतात. हे बघा कशी येतात आरामात. टंग टडंग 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 टंग टडंग टडंग टंग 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 टडंग टडंग टंग टडंग टडंग टंग टडंग टडंग टंग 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 टडंग टडंग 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 टंग टडंग टडंग.
किती आतमध्ये आहे हा. अर्चना तर बोलली आमच्या घराच्या पाठीमागे आहे. काय म्हणून आम्ही आलो.
अरे लय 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 लय
एवढं आतमध्ये खोटारडे. खूप आतमध्ये मस्त आहे पण ऍडव्हेंचर झाला आमचा.
लय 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 लय. ओ my God, ये कौन कातकरी कहाँ से मिली ये छाता?
इधर से.
तर अजून कोण आहे का party? चला, सर्व आलेले आहेत आता. पण तुम्हाला जागा बघून ना तुमची इच्छा नाही होणार पोवायची. हे बघा, चाललेत आता सर्व पुढं.
आईची छत्री बघा बरं.
हा, ही बघ, सेम गावठण. अरे छत्री ते पाणी जमा करतस की काय करतस? हा
बाबा असं आहे.
चल या, मी तुला नेतोय. या या या, तुला नेतो या.
पहिला थांब. छत्र्या बंद करू दे. पहिला तर ती छत्री.
असे इथून यायचं.
इकडे इकडे, हा या दगडी येते.
इथून या.
हा
हा, दगडी आहे ती दगडी. हा, असं येऊ शकतो.
चला पुढं चला. party पोहून आहे आता. आणि मग हे लोक कुठे आहेत?
अजून येणार ती लोक.
ए बगीरा, कधीचा चिपकत चिपकत चला, जा ना. पडलो यार. जा ना.
ए? या अशी डायरेक्ट जाऊ नको ना, पाय बी सर्कल. हा बघा स्पायडरमॅन, स्पायडरमॅन, स्पायडरमॅन.
ए अरे ए पाय सरेले.
एवढा एवढा वंडा आहे, एवढा एवढा वंड. अहो एवढा वंडा आहे. अहो इकडे खड्डा.
ए हागायला बसला, फोटो काढ लवकर. काय झालं हाकाय?
या!
हा बघ, पाय उलटाय पूर्ण.
या लवकर.
अमय, ए अमय, एक पाय वरती आले, हा बघ.
दिसतंय? ये हमारी फैमिली लेडीज party यहाँ पे नाश्ता कर रही है और हम यहाँ पे तैर रहे हैं.
चल आपण थोडा टायमानंतर.
खांद्यावर मार.
तर गाईज भरपूर मजा आली आणि पब्लिक आता वाढत चाललंय म्हणून आम्ही निघायचा प्लॅन केला.
ए स्लीप होते राहुल, स्लीप होते.
तर आम्ही आता निघतोय. तर मम्मी माझ्या पाठी आहे, हात ठेवलेला आहे, कारण जागा आहे ना एकदम स्लीप आहे, लय सरकायसारखा होत आहे. अरे चल इकडनाच. तर आम्ही आता निघालोय. आता सर्व पाठी पाठी एक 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 येत आहे. आणि हा बघा आम्ही रस्ता चुकलो.
आम्हा किती तू हे करतो.
चल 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 पकड तिला. चल आता गाईज आपण थोडक्यामध्ये मजा केलेली आहे. आता आम्ही निघतोय आता घरी जायला. गोबर बाबा बाबा नको तो. तर कारण पब्लिक आहे ना भरपूर येत आहे. आज संडे आहे ना म्हणून पब्लिक वाढत चाललंय. तर आम्ही डिसाईड केला घरी परत जायचा, कारण थोडक्यामधलीच मजा तीच चांगली असते.
काय?
हा हा ट्रॅफिक क्लिअर करा तिकडं. तर आम्ही आता निघतोय आता. चला तर आता घरी जाऊनच भेटूया. कसा वाटला डॅम नक्की सांगा. पहिली इच्छा नव्हती जायची, पण नंतर थोडा थोडा जसे पब्लिक वाढत गेली ना आपली, तसा इच्छा झाली आणि पाण्यात गेलो. तुम्ही बघितलाच असाल तर आवडला असेल तर लाईक करा, नवीन असेल चॅनल तर सबस्क्राईब करा. चला तर आता घरीच भेटूया. आवडीचा एक गाणं सादर करत, अरे
कोण साधे?
तू सादर कर.
सॉरी,
सॉरी.
मला येतच नाही.
लिंबोळीचा लिंबू,
<laughs> लिंबोडीचा लिंबू.
लिंबोळीचा लिंबू मिठाचा भरला. तुम्हाला आवडलं गाणं ना म्हणून मी कुठं पण तोच गाणं बोलते ना म्हणून.
जंगलात आलाय ना म्हणून
हा जंगलातलं गाणं आहे ना तो.
जंगलावरनं कुठला गाणं आहे?
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर या.
आम्ही ठाकर ठाकर ठाकर.
अरे पण तुम्ही मला सांगा, तुमची रानं तरी आहेत?
ही काय हे आमचीच रान आहे.
आमचं आम्ही आदिवासी, आमचेच राहणं.
मग ठाकर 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 या रान,
<laughs> क्रेडिट घ्यायला आम्ही कुठं पण.
तेच फुकटे.
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर या जांभळ्या.
<laughs> कोण जाऊ दे आता, कॅमेरा फिरवला तर जाऊ दे.
सरळ जाऊ दे.
मारतात बोलते.
हा हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने.
जीवनाचे गीत गारे गुणगुणारे ला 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 ला, नवे पंख पसरा,
ला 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 ला. उंच उंच लहरा,
नवे पंख पसरा,
अरे उंच उंच लहरा,
बिरे बिरे नारे गीत गारे गीत गारे गुणगुणारे ला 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 ला, रू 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 रू.
ला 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 ला.
काय म्युझिक दिली आहे मस्त.
तुम्ही इंडियन आयडल मध्ये सिलेक्ट झाला आहात राहुल मांटे.
आम्ही इंडियन आयडल नाही तर आम्ही रान आयडल आहोत.
आणि रानाचे आयडल आहेत.
हा
आलो लगेच जाताना लगेच आलो.
मग बघितला, एवढा असा मस्ती मस्ती करत करत कधी संपतर समजतच नाही. तर आपली गाडी इथे लागलेली आहे, आता फटाफट बसायचा आणि घरी पोचायचा.
दोन व्हिडिओ बनवणार.
काय बोलता?
पण भाग 2 मला भाग काय
1 आणि 2,
तेच करावं लागेल.
3 पार्ट
हा पार्ट 2.
1 2.
3 पण होऊ शकतील एखाद्या वेळी.
हे बघा रानाची.
तर काय आता आम्ही घरी आलोय. येता येता चिकन वगैरे सर्व घेऊनच आलो होतो.
बघू दे
तर आता घरी आलोय, तर बघूया पुढे काय काय होतंय ते.
सर्व आता जेवायला बसलेले आहेत. बघूया जेवणाला काय काय आहे.
सगळं लागतं.
सुरमई, भाकरी, भात, कालवण, चिकन.
पण अर्धे लोक जेवण झाले पण यायला बसले गेले पण.
काढला रस दिला पण. अर्ध्याशून जास्त सदस्य नॉमिनेट झालेले आहेत. आता मोजके माणसं राहिलेली आहेत घरामध्ये. तर आमच्याकडे आता पुढचे 2 तास अजून आहेत. 2 तासानंतर हा रूम पूर्ण खाली होईल. तर 2 तासामध्ये आम्ही आता पत्ते खेळायचा डिसाईड केलाय. तर इथं रम्मीची तयारी चालू आहे. तर आम्ही आता पत्ते खेळतो. आणि आता राहिलेत किती घरामध्ये? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14, 14 जण फक्त राहिले. 24 जण होतो, 24 मधनं 14 जण राहिले. तर 10 जण एलिमिनेट.
10 जण गेले.
ते दोघं आहेत तिकडे, पण जाऊ दे ते. चल ना, काढ ना आता पटापट.
हा हे जोकर फोकर काढू नको.
झुंबर कसा वाटतं तुम्हाला? झुंबर एक नंबर वाटतं ना झुंबर? वा, इकडे काय, इकडे काय, यो बंद आहे. एक पोराचा गिफ्ट घेऊन गेले. मम्मीचा अंडा बघा कसला फुगला. असं कसं फुगला मम्मी?
मी फुगले तर मग अंडा फुगतो. आता पलटी मारेल तेव्हा पण फुगेल.
लय भारी रे.
फेटलेला फेटलेला अंडा फुगतो.
कुठला?
फेटलेला फेटतो ना असं असं ते फेटलेला अंडा.
फेटलेला अंडा. चला आता अंडा पावची तयारी चालू आहे इकडं. आता निघायचं आहे आपल्याला. तर गाईज, I hope तुम्हाला ही व्हिडिओ आवडले असेल. आवडले असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye.
Bye.
Maybach music. Can anybody out there hear me? Hear me? 'Cause I just wanna say.